या कोकणामध्ये गेले अनेक वर्ष एका विशिष्ट पक्षाची सत्ता आहे आणि मग या ठिकाणी दुसरा पक्ष या ठिकाणी पुढे जाऊ नये यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले जातात. परंतु आपलं लक्ष विशेष करून या कोकणावरती आहे. या विधान विधानसभेतला कोट्यावधीचा निधी गेल्या दहा वर्षातला आपण दिलेला आहे. या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये विधानसभेमध्ये भरभरून निधी देणारे हे आपले नेते आहेत, परंतु त्याचं श्रेय मात्र दुसरे घेत होते. परंतु इथून पुढे आपण मला शब्द दिल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये विकासात्मक गोष्टीसाठी लागणारा निधी हा सन्माननीय रविभाऊंच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गावागावात या ठिकाणी पोहोचला.
वैभव खेडेकरांच्या व्यक्तीवर मी काही जास्त महत्त्व देत नाही, नाही मी वैभव खेडेकरला महत्त्व देत. आज मी पुन्हा एकदा तेच सांगेन, विकास कामं करत असताना आज आमदार म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी देखील भरघोस निधी आम्हाला दिला आणि सगळ्यांनाच दिला. त्यानंतर आज देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या ने नेतृत्वाखाली आज आमचं महायुती सरकार काम करते, आज तेही आम्हाला विकास कामं मंजूर करून देत आहेत. तर मला वाटतं हा श्रेयवादाचा कुठला प्रश्न उद उद्भवतच नाही. आम्ही एकत्र मिळूनच विकास कामं करतो आणि एकत्र मिळून आम्ही विकास करत आहोत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.